गाडी घरासमोर पार्क केली तेव्हा रात्रीचे 11 वाजून गेले होते. इंजिन बंद केलं, दिवे मालवले आणि एक क्षण शांत बसलो. दिवसभराच्या उटारेटीचा शीण जाणवला, गात्रांत ओघळला आणि थिजून उरला. डोळ्यासमोर दिवसभरातल्या मारामाऱ्या करूनही उरलेल्या कामांची चित्र फिरत होती. नजर निवळली तेव्हा लॉनपलीकडे इमारतीचा कॉरिडॉर आणि माझं खालच्याच मजल्यावर असलेलं अपार्टमेंट दिसत होतं. किचनचा दिवा चालू होता. अचानक भुकेची जाणीव झाली. दुपारचं जेवण चुकलं होतं, पण मग काहीही काहीतरी भरलं होतं. कॉफी ढोसढोस ढोसली होती. चला, जेवावं आणि झोपावं लगेच. लॅचमध्ये किल्ली घालतानाच आतून टीव्हीचा आवाज ऐकू आला. अंबिका ही अजून जागी आहे. ती समोर सोफ्यावर टीव्ही बघत बसली होती. Hi sir, you are late today. Hi Ambika, yes, but why are you up so late? जेवलीस ना? अंबिका नाही म्हणाली. अरे जेवून घ्यायचं की, आलोच मी, असं म्हणत मी माझ्या खोलीत गेलो. अंबिका 4च दिवसांपूर्वी पुण्याहून आली होती. आमचा या देशात प्रोजेक्ट चालला होता. 15-20 जण होतो. माझ्यासारखे बरेचसे सिंगल होते, पण 2-3 जण विथ फॅमिली होते. असा एक छोटा गोतावळा मी हाकत होतो. हे गेल्या शतकाच्या शेवटच्या दशकातले दिवस होते, म्हणजे IT युगाचे तसे सुरुवातीचे दिवस. भारतातल्या वेगवेगळ्या प्रांतांतून आलेली मंडळी इथं 2-3 प्रोजेक्ट्समध्ये गुंतली होती. त्यातलीच एक अंबिका. हातपाय धुवून कपडे बदलून मी बाहेर आलो. अंबिकेनं तोवर ताटं वाढून घेतली होती. मला जरा अवघडलं. गेल्या काही वर्षांत कुणीतरी आपलं ताट वाढून देतं ही सवय मोडली होती. ती डायनिंग टेबलवर बसून वाट पाहत होती. अंबिका, तू कशाला हे सगळं? कुछ नहीं सर, आप थके होगे. तुम्हाला मी घरून आणलेलं अचार वाढू का? तिनं वाढलं. बाकी टवाळ जेवून गेले. हो. का नाही जेवलीस त्यांच्याबरोबर? आता ह्या मुलीशी काय बोलायचं हा प्रश्नच होता. काय होतं, सगळ्या बॅचलर्ससाठी मी तेव्हा घरी मेस चालवायचो. आमची एक हेल्पर होती. तिचे भारतीय पूर्वज काही पिढ्यांपूर्वी वेठबिगार म्हणून या देशात इंग्रज सरकारनं आणले होते. त्यामुळे तिला काही प्रमाणात आपल्यासारखा स्वयंपाक जमायचा. ते आमच्यासारख्या बॅचलर्सच्या पथ्यावरच पडलं होतं. त्यामुळे संध्याकाळी जेवणासाठी सगळे माझ्याकडे जमायचे. गेले 2-3 दिवस ती सगळी गँग असल्यानं हिच्याशी वेगळं बोलण्याचा प्रसंग आला नव्हता. सगळे जेवायचे. काय उरलंय ते थातुरमातूर आवरून चालायला लागायचे. मी आणि इतर दोघे तिघे जरा सिनियर सुट्टा मारायला लॉनवर किंवा स्विमिंग पूल काठी जायचो. येईपर्यंत अंबिका तिच्या खोलीत दार बंद करून गेली असायची. सकाळी 8पर्यंत आटपून दोघेही बाहेर पडायचो. त्यामुळे तसा बोलण्याचा प्रसंग आलाच नव्हता. ही वेळ काम कसं चाललंय वगैरे प्रश्न विचारायची नव्हती. म्हणजे मलाच भयंकर कंटाळा नव्हे वीट आला होता. या क्षणी कामाचा विषय काढायचा, बोलायचा. आई वडील कसे आहेत असा एक सावध सेफ प्रश्न मी टाकला. ठीक आहेत. आईला माझी फार काळजी होता. पुण्याला होते तेव्हा मी दिवसातून 1 तास तरी तिच्याशी फोनवर बोलायचे, पण इथे आल्यानंतर ते बंदच झालंय. मग आता मी एक ईमेल लिहिते तिला, रोज पाठवते. आमच्या शेजारी एक मुलगा आहे, त्याच्या ऑफिसमध्ये इंटरनेट आहे. मग तो त्याचा प्रिंटआउट काढतो आणि घरी नेऊन देतो.
तिचं हे बोलणं चालू असताना आता ही ईमेल कधी लिहिते हा प्रश्न मला पडला होता. आम्ही कस्टमर साईटला काम करायचो, म्हणजे कस्टमर टाईममध्ये कस्टमरचं मशीन इंटरनेट वापरून. मी तोंड उघडणार इतक्यात पानातल्या लोणच्याकडे नजर गेली. मग तोंडावर आलेले शब्द चवदार लोणच्याबरोबर गिळून टाकले. काय करणार? तिचा धबधबा वाहतच होता. आता ती तिच्या वडिलांविषयी बोलत होती. थोड्या वेळानं माझ्या लक्षात आलं की ती वेगळ्याच व्यक्तीविषयी बोलत होती. कदाचित वडील हा विषय संपला असेल असावा. म्हणजे did I speak too much? अचानक ती माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेनं बघते आहे याची मला जाणीव झाली. मी सॉरी असं विचारलं. Oh no, sorry, I must have bored you असं म्हणून ती तिचं ताट उचलून किचनमध्ये गेली. मी डोक्यावर हात मारला. चायला. पण तीच बाहेर येताना हसत म्हणाली, जास्त बकबक करण्याची खोड आहे माझी. ती टेबल आवरू लागली. मी सांगितलं तिला, राहू दे, मी आवरतो, मला सवय आहे. पण तिनं ऐकलं नाही. सगळं आटपल्यावर ती तिच्या खोलीत अंतर्धान होण्यापूर्वी मी तिला सांगितलं की मला बरेच वेळा उशीर होतो, माझ्यासाठी थांबत जाऊ नकोस, सगळ्यांबरोबर जेवून घेत जा. असं कसं, आपण एकत्र राहतो. बरं सर, मी सकाळी डबा करणार आहे, चालेल ना? मधुरा आणि श्रीकला घेऊन येतात, मी पाहिलंय. मला ते लंचरूममधलं जेवण जात नाही. जरूर जरूर. How about you sir? नाही नाही नाही, मी लंच घेत नाही. हो, मला सांगितलं मुलांनी. पण का सर? नाही, मी जेवण घेत नाही. मी इकडून तिकडे सारखा जात असतो, जाता येता माझं खाणं होतं. पण आता मी बनवते आहे. Look Ambika, let's not go there. I prefer not to have lunch, okay? आणि please don't wait for me for dinner henceforth. चलो, it's late now, good night. विषय बंद असं मला वाटलं होतं. पण गुड नाईट सर. पण तुम्ही सकाळी चहा घेता ना? मग मी तुमचा चहा बनवीन. अगं पण तू कॉफी घेतेस ना? हो, पण माझी आई रोज चहाच घेते. ती मल्याळी आहे ना, त्यामुळे मला चांगला बनवता येतो. मी करू? बरं कर. मी निरुपायानं शरणागती लिहून दिली. Good night. या प्रोजेक्ट लोकेशनला इतर दोन मुली होत्या, त्या एकत्र राहत होत्या. तिसरीला सामावून घ्यायला त्यांच्या अपार्टमेंटमध्ये जागा नव्हती. बरं, एकट्या मुलीला एका अपार्टमेंटमध्ये ठेवण्याची चंगळ परवडणारी नव्हती आणि ते सेफही नव्हतं. मी एकटाच राहत होतो. त्यात मी मानानं सगळ्यात सिनियर कंट्री हेड होतो. त्यामुळे सध्यापुरती तरी ही व्यवस्था केली होती. हे जड जाऊ नये. काय माहिती, तसा मी झटकून टाकण्यात तरबेज होतो. पण मुलीबरोबर कसं वागतात बुवा, कोणास ठाऊक. रात्री 1:30-2 वाजता मला क्लायंटचा कॉल आला. त्यांचं ऑपरेशन सेंटर 24 तास सदा सर्वकाळ चालू असायचं. एक बॅच प्रोसेस सांडली होती. 5 मिनिटांत तयार होऊन 15व्या मिनिटाला मी ऑफिसमध्ये होतो. 15-20 मिनिटांत प्रॉब्लेम शोधून फिक्स तयार केला. प्रोसेस रोलबॅक करून ठेवली. क्लायंटचा प्रोग्रामर यायला 3 वाजले, कारण ती आल्याशिवाय फिक्स प्रोडक्शनमध्ये टाकता यायचा नाही. तरीही नंतर आम्ही दोघेही तिथेच बसून राहिलो. न जाणो पुन्हा पुढे कुठे प्रोसेसमध्ये प्रॉब्लेम आला तर सकाळी 6च्या आत रिपोर्ट्स डिस्पॅच होणार नाहीत.
जनरल लेझरचा फायनल रन झाला अन मगच मी घरी आलो. तेव्हा 6 वाजत आले होते. आता कुठे झोपायचे? चहा घेतला आणि आवरायला गेलो. आटपून बाहेर आलो तर अंबिका तिचा डबा बनवत होती. तिला गुड मॉर्निंग घातला तर बाईंचा काहीच प्रतिसाद नाही. तेवढ्यात ड्रायव्हर आला. त्यानं किल्ल्या घेतल्या अन गेला. मी बूट चढवू लागलो तर अंबिका किचनमधून बाहेर आली आणि तावात म्हणाली, माझ्या हातचा चहा प्यायचा नव्हता तर तसं सांगायचं, आणि फणकाऱ्यात आत निघून गेली. मी अवाक. आता हिला कोण सांगणार सगळं? चायची कटकट गेली ह्याच्यात. त्या दिवशी संध्याकाळीही मला यायला 8 वगैरे झालेच, पण सगळ्यांबरोबर जेवण घेता आलं. 8-10 जण असायचे जेवायला. सगळं मिळून तासभर कल्ला असायचा. वरच्या मुली त्यांचं जेवण आटपून यायच्या. मलाही सगळ्यांशी 2-5 मिनिटं बोलून काय चाललंय त्यांच्या प्रोजेक्ट्समध्ये यांचा अंदाज यायचा. कुणाचे प्रॉब्लेम्स असायचे, पैसे, सुट्ट्या, आजारपणं, मग त्याची प्रत्येकाशी चर्चा व्हायची. कुठे टीव्हीवर CNN वा BBCच्या बातम्या असायच्या. एखादा पिक्चर नाही तर MTV वगैरे थेरं चालू असायची. गप्पा गोष्टी, हास्यविनोद, एकमेकांच्या तंगड्या खेचणं, क्वचित प्रसंगी वादविवाद असं चालू असायचं. भोजनोत्तर बिडी फुकून झाली, सगळे गेले की टीव्ही बघत बसायचं असा माझा शिरस्ता होता. मी तंगड्या पसरून सोफ्यावर सांडलो. तोच अंबिका आली. मी जरा सावरून बसलो. ती एका खुर्चीत बसून टीव्ही पाहायला लागली. गप्प होती. मी सवयीप्रमाणे TMC किंवा तत्सम चॅनलवर वेस्टर्न मूव्ही पाहण्यात गुंतलो होतो. म्हणाली, सॉरी सर, मला माहीत नव्हतं की तुम्ही काल रात्रभर कामावर होतात. सॉरी काय त्यात, सिस्टीमला प्रॉब्लेम आला होता, जावं लागतं असं बरेचदा. नाही, सकाळी मला वाटलं की तुम्ही मुद्दाम स्वतःचा चहा बनवून घेतला. आत्ता मला उलगडा झाला त्या सॉरीचा. तिचा सकाळचा सात्विक संताप अनाठाई होता हे तिला लक्षात आलं होतं. मी चायला विसरूनही गेलो होतो. हा हा, डोंट वरी, माझं जरा बेभरोशाचं काम असतं. ती थोडा वेळ बसली टीव्ही समोरच. मला कधी झोप लागली पत्ता नाही. पण अर्ध्या रात्री ऑपरेशन सेंटरच्या फोननं जाग आली तेव्हा टीव्ही बंद होता, दिवे मालवलेले होते. अंबिका दाक्षिणात्य होती. सांगायला हरकत नाही की खाशी सुंदर नसली तरी सुबक होती. 4 जणींत उठून दिसणारी होती. 4 का 100 जणींत उठून दिसणारी होती. आमचे एक सिनियर होते, त्यांच्या ओळखीनं पुण्यात आमच्या होमबेसला लागली होती. तिच्या जॉईनिंगच्या दिवशीच मी पुण्यात होतो. एका मोठ्या कंपनीसाठी महत्त्वाच्या प्रोजेक्टची धुरा वाहत असल्यामुळे त्या दिवशी एका ऑल हँड्स मीटिंगसमोर माझं प्रेझेंटेशन होतं. यात 2 भाग होते. एकतर प्रोजेक्टची माहिती देणं आणि दुसरं म्हणजे थोडी जाहिरात. माझा प्रोजेक्ट हा एका थर्ड वर्ल्ड कंट्रीत होता, त्यामुळे US आणि UKसाठी जीव टाकणारे सहसा इथे यायला नाखुश असायचे. त्यामुळे आमच्या कंपनीची एक अलिखित पॉलिसी होती की 1-2 वर्ष इथे हातपाय मारल्याशिवाय US वा UKची संधी द्यायची नाही. असो, तर त्याच दिवशी जॉईन होऊनही अंबिकानं माझ्या सेशनला बराच उत्साह दाखवला होता आणि त्या दिवसानंतर आता वर्षा 1.5 वर्षानं ती इथं आली होती. अर्थात तिच्या आयुष्यात मधल्या काळात बरंच पाणी वाहून गेलं होतं.